तर मी हे हरभरे उकडून घेतलेले आहेत छोले. यामध्ये तेजपत्ता, चक्री फूल, दालचिनी टाकलेले आहे, दोन टोमॅटो आणि एक बटाटा कट करून टाकलेला आहे. हे सगळं शिजून घेतलेलं आहे मीठ टाकून. तर आता ही भाजी करीत आहे. तर कांदा आणि खोबरं हे परतून घेत आहे मी भाजीसाठी. कांदा आणि खोबरं हे घेतलेलं आहे थोडंसं तळून. अद्रक, लसूण, अद्रक लसूण, कांदा, अद्रक, लसूण हे छान परतलेलं आहे. यामध्ये टोमॅटो आणि शिजलेले हरभरे हे बारीक करून घेतलेलं आहे, हे परतून घ्यायचं आहे आता. ते दालचिनी हे शिजताना टाकलेलं होतं हरभरा, ते टाकून देत आहे. तर हे उकडून घेतलेला बटाटा आहे, हाताने कुस्करून पण टाकू शकता. तर बटाटा यामध्ये कुस्करून टाकलेला आहे. पाच दहा मिनिटं छान होऊन द्यायची भाजी.
नुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता आपली भाजी हरभरा चण्याची भाजी झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेत आहे. छोले, चणे, हरभरे काही पण म्हणू शकता. तर अशी भाजी आहे ना चपातीसोबत, भातासोबत किंवा पुरीसोबत खूपच छान लागते. या खायला हरभऱ्याची भाजी.